नमस्कार मैत्रिणींनो.
ताई, काय बनवणार आहे?
काय तुमच्यासाठी भोपळ्याचे घारगे. चला तर तुम्हाला एकदम साध्या सोप्या पद्धतीने भोपळ्याचे घारगे कसे बनवायचे ते सांगणार आहे. इथे तुम्हाला न खिसायचं टेन्शन, न शिजवायचं टेन्शन, एकदम साध्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. सोपी पद्धत आहे ही एकदम. हे बघा, बाजारातनं मस्त फ्रेश असा तीन पाव भोपळा आणलाय मी. त्याला मस्त अगोदर स्वच्छ धुवून घेतला आणि त्याच्यावरचं साल काढून छोटे छोटे काप करून घेतले. आणि हे बघा, जेवढा भोपळा घेतलाय मी तेवढाच गूळ घेणार आहे. मी तीन पावशेर भोपळा घेतलाय तर तीन पावशेरच गूळ घेणार आहे. तुम्हाला जेवढं गोड आवडतंय त्याप्रमाणे टाका तुम्ही. आमच्या घरात गोड आवडतं त्याच्यामुळे मी सेम क्वांटिटी घेतली. आणि हे बघा, मस्त त्याला एकत्र करा थोडंसं आणि असं ह्याच्यामध्ये टाकून द्या. आता याच्यात पाणी टाकायची तुम्हाला गरज नाही, कारण की गुळाला पण पाणी सुटेल आणि भोपळ्याला पण. याच्यात भरून घ्या मस्त सगळा भोपळा. आणि आता मी याच्यात विलायची पण याच्यातच टाकणार आहे टेचून. फाईन पावडर नाही करणार आहे, फक्त टेचणार आहे, कारण की नंतर आपण जे पुऱ्या करूत का याचे दाणे आपल्याला मस्त दाताखाली येतात, छान लागते चव याची. आणि हे बघा, मस्त झाकण लावून आहे ना याच्या पाच ते सहा सिट्ट्या काढून घ्या. आता आपल्या पाच ते सहा सिट्ट्या झाल्यात आहे, थंड होऊन द्या मस्त. आणि बघूया भोपळा शिजलाय का. वा, मस्त भोपळा शिजलाय. आता हे विलायचीचे जे वरचे साल आहेत ना ते काढून घ्या तुम्ही नंतर थंड झाल्यावरती. आणि आता आपण रवीने हाटून घेऊ. हे बघा, त्याला हाटायची पण गरज नाही, खूप छान शिजलाय आपला भोपळा मस्त. आता याला थंड होऊ द्या आणि थंड झाल्यावरती याच्यात मोठाले दोन चमचे रवा टाका आणि तुम्हाला लागेल तेवढं कण ह्याचं गव्हाचं पीठ टाका. हे बघा, मला थोडंसं पातळ वाटतंय, मी अजून थोडंसं गव्हाचं पीठ घेते याच्यामध्ये. आणि घट्टसर गोळा करून घ्या. मस्त झाले आपला भोपळा, एकदम मस्त शिजलाय. आता आपलं पीठ पण मळून झाले. त्याला दहा ते पंधरा मिनटं भिजू द्या आणि नंतर पुऱ्या करायला घ्या. थोडंसं अजून हाताने ह्याला मळून घ्या. आणि हे बघा, मस्त झालं आहे आपला गोळा. आता आपण पुऱ्या करून घेऊया. छोट्या मोठ्या तुम्ही हे तुमच्या ह्याने करा पुऱ्या. आणि याला लाटून घ्या मस्त. आणि हो, याच्यावरती तुम्ही खसखस पण टाकू शकतात, माझ्याकडे नव्हती म्हणून मी टाकली नाही, नाहीतर खसखस टाकल्यावरती अजून छान होतात या पुऱ्या. आणि हे बघा, मस्त तुम्ही बघू शकतात किती छान फुगली पुरी आपली. आपण ह्या पुऱ्या आहे ना प्रवासामध्ये आहे ना चार ते पाच दिवस टिकतात, अजिबात खराब होत नाही. त्याच्याबरोबर शेंगदाण्याची चटणी किंवा लसणाची चटणी करून न्यायची, मस्त लागती. आणि बघू शकता तुम्ही, खरंच खूप छान झाल्यात आपल्या पुऱ्या. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील ना तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा. आणि हे बघा, एकदम मऊ लुसलुशीत झाल्यात.